आपल्या अनुसया नगरमध्ये गेले 7 दिवस शिवमहापुराणाचे आपण जे काय प्रयोजन केलेलं आहे, पाहायला गेले तर असं वाटलं होतं की की त्या परमेश्वराला आळवण्यासाठी की किती लोकांची जी काही आळवणी आहे आणि किती आवड आहे, खरंच की भरून गेलं मन. आणि आज पाहायला गेलं तर आज एक काला प्रसंग आहे, काला, कारण कोणतंही सप्ताह म्हणलं की काल्याने एक सांगता होत असते. या न्यायाप्रमाणे काल्याच्या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग जगत वंदनीय पैठण निवासी शांती ब्रह्म नाथ महाराज यांचे आठवे पूर्वज असणारे भानुदास महाराज की भानुदासाचे कुळी माझा अवतार महाविष्णूचा अवतार. आणि असे भानुदास महाराज की जे स्वयंभू भगवान परमात्माला त्यांनी पंढरपूरला आणून स्थापना केलेली होती, असे भानु.